आईचा किडा आणलाय. अहो, पहिला अलाम नव्हता.
मग?
थोका पाटीलच गावचा अलाम.
कसं?
अहो, थोका पाटील पाहतला की दोन बेस दोन टॉपचा आवाज निघायचा. हे कांटाळ्या सगळ्या नुसते. हा, थोका पाटील म्हणजे बकासूर, बकासूर फेका पडेल. एकदा काय झालं, रातचाच चालला थोका पाटील जंगलातनं, समोर आला ना भूत.
मग?
अहो, लागली ना दोघांची कुस्ती, टाकला उचलून.
तुका पाटलाला?
अं? भूताला. आणि ती वडाच्या झाडानं वरनं बघितलं हडळीनं, हडळ पडली ना प्रेमात, आली मागं मागं घरापर्यंत. अहो, ती कसं बसं मॅटर मिटवलाय मी त्यावेळेस. पहिला काळच वेगळा होता. अहो, यांचं खाणं लागणं थोडं आहे का? अहो, तुम्हाला सांगतो, ह्यांना जुलाब लागलं ना म्हणजे गावावर संकट. व तुम्हाला सांगतो, एकदा ह्यांना दिलं शाळेत दाखवून.
का?
अहो, खाणं थोडं आहे का? वर्गात बसला होता आणि थुका पाटलाला आला ढेकर केलं त्यानं. ए 20 30 22 35 पोरं पडली वरून वराडे त्यातनं डायरेक्ट बाहेर.
पुढं काय झालं?
ए, तुमच्या आईचं.